प्रभाग क्रमांक 16 मधील भाजपच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ गुरुनानक चौक येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते.
प्रभाग क्रमांक 16 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप कोल्हे, रतिकांत कमलापुरे, श्वेता खरात आणि कल्पना कदम यांच्या प्रचारार्थ बुधवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, गुरुनानक चौक येथे कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत उमेदवारांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत आपले मनोगत व्यक्त केले. राज्यात तसेच केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळे सोलापूर शहराच्या आणि प्रभागातील विकास कामांसाठी निधीची कोणतीही कमतरता भासू दिली जाणार नाही, असे आश्वासन यावेळी उमेदवारांनी दिले. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, नागरी सुविधा यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर प्राधान्याने काम करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. या कॉर्नर सभेला संगीता सुर्वे, सुवासिनी एकमल्ले, शोभा निकंबे, प्रतीक सुर्वे, अथर्व सर्वगौड यांच्यासह परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
दर मिनिट एखादी बँक काढायची आणि त्या बँकेमधून त्यांना कर्ज द्यायचं आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं करायचं. कर्ज घेतले, नवऱ्यानं दारू प्यायले, बिल थकलो म्हणून दिलं, इकडं केलं, इकडं, असं नाही चालणार. ती महिलांना स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी ही बँक काढून त्याच्यातून लखपती बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात आणली.
परत आता दुसऱ्या नवीन ज्या योजना आहेत, लखपती योजना आहे, की जास्त पुढं जाऊन भविष्यामध्ये एखाद्या 2 वर्षामध्ये ही प्रगत होऊन प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला जमा होते, की जेणेकरून बायका ज्या घरगुती कामासाठी घराबाहेर पडतात त्या.